Morshi तालुक्यातील डोमक येथे रविवारी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजताच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्याने अनेकांच्या घरावरची छते उडून गेली. इतकेच नाही तर डोमक ते कोडविहीर रस्त्यावर अनेक झाडे तुटून पडल्याने डोमककडे जाणारा रस्ता बंद पडला आहे. त्यामुळे येणाऱ्या वाहनाला चांगली कसरत करावी लागत आहे. या वादळी वाऱ्यामुळे विजेचे तारे तुटून पडल्यामुळे गावात अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. वीज वितरण कंपनीचे वादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गावातील शेतकरी सदानंद कोंडे, रेखा कोंडे, विशाल कोंडे, सागर कोंडे, प्रवीण कोंडे, पुरुषोत्तम कोंडे, पियुष कोंडे व अन्य गावकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या जोरदार वादळी वाऱ्यामुळे लोखंडी विजेचे खांब वाकले असून सिमेंटच्या विजेचे खांब सुद्धा तुटून पडले. गावकऱ्यांनी याबाबतची माहिती महसूल प्रशासनाला दिली असून सोमवारी महसूल प्रशासनाच्या वतीने वादळामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी करण्यात आली आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.